हाय फ्रेंड्स, परत एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी आणि माझे फ्रेंड्स सगळे चाललो जीवदानीला. आता मी निघाले आहे, गाडी तिथं वाट बघते. सगळे चाललो जीवदानीला. बघा सगळे माझे फ्रेंड्स बसले तिथं. हाय बोला ग. आणि सुषमा बसले पुढं, ते का दिसणार नाही तुम्हाला. तर फ्रेंड्स, आम्ही जीवदानीला पोहोचलेलो आहेत. आता आम्ही पोहोचलो जीवदानी मंदिरात आणि पायऱ्या चढायचे आहेत. हे बाकीचे कुठे राहिलेत? ये ये तू चल माझ्या मागे मागे, तुला घेऊन जाते मी. सुषमा कुठे राहिली? कोण नाही काय ग? ते खालीच वाटतं अजून. चल आपण, चल पूजा तू. Friends, अजून पायऱ्या चढायच्या आहेत. आम्ही इथं दमलो. भाभी आराम कर ग बाई. हे बघा आमची भाभी, थोडा आराम कर मग चढू. पण चढणार, किती पण दमला तरी चढणार आम्ही. तर देवीच्या पाया पडून आम्ही सगळेजण इथं बसलोय. आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हता म्हणून फोटो वगैरे काढला नाही. आईच्या इथला व्हिडिओ पण काढायला भेटला नाही. आता काहीतरी खाऊ आणि आम्ही निघू. तर फ्रेंड्स, आम्ही आईच्या पाया पडून बाहेर आलेलो आहे. आतमध्ये काय आम्हाला फोटो वगैरे काढून दिलं नाही, तर तुम्हाला बाहेरचा नजारा दाखवते. हे बघा कसलं भारी वाटतंय. बघा पूजा, बाकीचे तिकडे वरतीच राहिले. अरे हो, धागा आहे कुठे? पण धागा कोण दिला नाही. तर फ्रेंड्स, आता आम्ही चाललो खाली जेवण जेवण करण्यासाठी. आणि हा बघा किती गायनीचं मला टाकून जातात ते पुढं. हे बघा मला टाकून पुढे पुढे जातात. तुम्हाला दाखवते बघितला नजारा कसला भारी आहे. ए बिल कोण भरणार आहे? फ्री मध्ये भेटते जेवायला, चला तीस रुपये भरणार आहे. तर फ्रेंड्स, आम्ही सगळे दमलो. आता व्हिडिओ इथंच थांबवते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.